नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आजचा विषय असा आहे की आपण जे अन्न खातो त्या अन्नाचं मलमध्ये कसं रूपांतर होतं आणि त्या अन्नातले जे काही पोषक घटक आहेत ते रक्तात मिसळून कसे शरीराला पुरवले जातात. तर पचन प्रक्रिया ही आपण जेव्हा चावतो, अन्न चावतो तेव्हापासूनच सुरू होते. चावल्यामुळे अन्नाचे बारीक तुकडे होतात आणि त्यामध्ये लाळ मिसळली जाते. एकदा का हे अन्न आपण गिळायला सुरुवात केली की इथून पुढची प्रक्रिया ही स्वयंचलित होते. अन्ननलिकेतील स्नायू गिळलेले अन्न खाली पोटात म्हणजे जठरात ढकलतात. यानंतर जठर एन्झाईम आणि आम्ल तयार करते, जे की हे तयार झालेल्या पाचक रसात अन्न मिसळले जाते. या रसांमुळे अन्नातले प्रथिने शोषून घ्यायला आणि अन्न पचायला मदत होते. या तयार झालेल्या पातळ पदार्थालाच आपण चाईम असे म्हणतो. चाईम ड्युओडेनम नावाच्या लहान आतड्याच्या पहिल्या भागात पाठवले जाते. यानंतर स्वादुपिंड एन्झाईम बनवते, जे या अन्नामध्ये मिक्स होते. हे एन्झाईम कार्बोहायड्रेट्स, चरबी आणि प्रथिने शोषून घेण्यास मदत करते. यकृत पित्त नावाचा पाचक रस बनवते, जे पित्ताशय नलिकांमधून येऊन अन्नात मिसळले जाते. हे चरबी आणि काही जीवनसत्वे पचवण्यास मदत करते. आता हे मिश्रण पुढील पचनासाठी मोठ्या आतड्यांमध्ये जाऊ लागते. या प्रक्रियेत पाणी आणि आवश्यक पोषक घटक लहान आतड्यांच्या लहान रक्तवाहिन्यांमधून रक्तप्रवाहात जातात. शिल्लक राहिलेले जे काही टाकाऊ पदार्थ आहे तो मोठ्या आतड्यांमध्ये येतो. येथे जास्त प्रमाणात पाणी शोषले जाते. मोठ्या आतड्यात बॅक्टेरिया असतात, जे की उर्वरित घटक आणि पदार्थांचे विघटन करण्यास मदत करतात. आता राहिलेला चोथा मद मलमध्ये बदलतो. हे मल पुढे गुदाशयात जाते. गुदद्वार हा पचनसंस्थेचा शेवटचा भाग असून तो दोन इंच लांब असतो. गुदद्वारमध्ये स्पिंक्टर स्नायूंनी वेढलेला असतो, जो की मल नियंत्रण करण्यास मदत करतो. अशा प्रकारे तुम्ही खाल्लेल्या अन्नाचे मलमध्ये रूपांतर होऊन शरीराबाहेर टाकले जाते. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन विषयासह पुढील व्हिडिओमध्ये.